बघू शकताय, पायात चप्पल नाही, गळ्यामध्ये भगवा फड्या आणि हा अमीर डांगे निघालेला आहे बकासूरच्या गोट्यावर. बैलगाडी शर्यतीची पंढरी आणि प- आपला विठुराया आपण म्हणतो बकासूरला आणि बकासूरच्या गोट्यावरती जाण्यासाठी अशा पद्धतीने निघालेले आहेत. अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हायवे बघू शकताय तुम्ही, बरजाव असा हायवे वाहतून या हायवेच्या कडेनं आज मुळशी तालुक्यातील सुसगाव या ठिकाणी जाणार आहे.
बकासूर गट पास झाला तेव्हा दोन्ही गाड्या आपल्याच होत्या.
हा.
मथुर बी आपलाच होता, राजा बी आपलाच होता, सर्जा बी आपलाच होता.
सगळी- सगळी बैल
दोन्ही गाडी सगळी बैल तशी गटातले आपलेच होते. पण त्या शेवटी नशिबाचा भाग होता. पण बका दोघात अतिशय चांगली लढत झाली. राहुल बाई बी बोलले दोन्ही एकात गाड्या नाही यायला पाहिजे होता. बस भरपूर लोक रडली त्या दिवशी, पण झालं चांगलं झालं, नशिबाचं होतं. पण पुन्हा त्या दिवशी मी खूप रडलो, घरी जाऊन रडलो. पण घरच्यांनी डिसिजन केला, बघ तू हार मान नकोस, लोक तुला काय म्हणतात, हॅट्रिक केलं तुझा नव्हता.
मित्रांनो बघा, बैलगाडी शर्यत कुठं जाऊन पोचली. बैलगाडी क्षेत्रातील देव ज्याला आपण बकासूर म्हणतो आणि आज पंढरीची वारी पंढरपूरला चाललेली आणि आमिर डांगेंची वारी अं, बकासूरच्या गोट्यावरती चालली. साधारणतः कराड पासून हल्ल्यात जवळपास दीडशे ते दोनशे किलोमीटरचं हे अंतर अं, पायी चालू केलेलं आहे. कधीपासून चालू केलंय किंवा काय?
मी सकाळी आईचं दर्शन साडेसहा वाजता घेतलं.
हा.
आईचं दर्शन घेतलं, सगळ्यांनी भेटले मला. आई जरा रडली, घरातले जरा फॅमिली रडत होते.
हा, हा.
पण तिथनं मी दत्त चौकात महाराजांची आरतीसाठी गेलो, त्यांनी मला स्वीकारलं, पेटा बिटा घातला, पूजा बिजा करा दिली.
हा.
पण ते लोक म्हणले तुझा अतिशय सुंदर प्रवास होणार आहे, आता तुला आरती भेटले.
हा.
मला माहित नव्हतं महाराजांची आरती मला करा भेटेल, पण नशीब माझं त्या टायमिंगला मी गेलो, त्यांनी आरती केली, पाया पडलो, तिथनं जी सुरुवात केली. मला ही कुठलीही अडचण आली किंवा अजून तो पाय दुखत नाहीये. सर्वांनी मला मदत केली. प्रत्येक जण माझा सत्कार करते, प्रत्येक प्रत्येक चौकात मला मुलगा भेटते, कोण पाणी बाटल येतोय, कोण पैसे शंभर दोनशे पाठवते. वारीच्या लोक खरं म्हणतात वारीचे लोक सुद्धा मला फोन करून पाठवतात की आमचा स्क्रीनशॉट ठेवू नका, पण आम्ही तुला आमच्या ह्याच्यानं दोनशे तीनशे रुपये तुला पाठवतोय. पण जसं आमचा बकासूर वारीसारखा आहे तसं तो बार वा- वारीसारखा गोट्यावर जा, व्यवस्थित पोच आणि एक आम्हाला अपडेट दे की मी बकासूरच्या गोट्यावर देवापाशी पोहोचलो.
आता पाठीमागं तुम्ही सांगितलं की दोन म्हणजे अं, तीन वेळा हिंद केसरी झाला तर ह्याला जाणार तुम्ही, परंतु थोडासा त्यात तरी पण नाही बकासूरनं अं, देवाच्या दयेनं नाही झाला तरी पण तुम्ही भेटायला चालला आहे. काय सांगता लोकांना?
आज सगळेजण म्हणत होते की हिंद केसरी एवढा डायरेक्ट बोलतोय की हॅट्रिक झाल्यावरच शो जाणार म्हणून एवढं मोठे टाकले.
हा. हा. हा.
पण जेव्हा त्या दिवशी बकासूर गट पास झाला तेव्हा दोन्ही गाड्या आपल्याच होत्या.
हा.
मथुर बी आपलाच होता, राजा बी आपलाच होता, सर्जा बी आपलाच होता.
सगळी- सगळी बैल
दोन्ही गाडी सगळी बैल तशी गटातले आपलेच होते. पण त्या शेवटी नशिबाचा भाग होता. पण बका दोघात अतिशय चांगली लढत झाली. राहुल बाई बी बोलले दोन्ही एकात गाड्या नाही यायला पाहिजे होता. बस भरपूर लोक रडली त्या दिवशी, पण झालं चांगलं झालं, नशिबाचं होतं. पण पुन्हा त्या दिवशी मी खूप रडलो, घरी जाऊन रडलो. पण घरच्यांनी डिसिजन केला, बघ तू हार मान नकोस, लोक तुला काय म्हणतात, हॅट्रिक केलं तुझा नव्हता.
आपण थोडं थोडं चालतच बोलू तुमच्यावर. मला दोन शब्द चालता भेटतील.
आम्हाला असं बोललं की मग डिसिजन घेतला की तू उद्याच निघ, तेवीस तारखेला निघ, परवा शिवची आणि वैभवची गाडी घे.
हा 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 हा
आता एक महिना होतो ना, मग तिथं गाडी घेतली मी त्यांची. वैभवला सांगितलं, मोहितला सांगितलं की चालते म्हणजे तुम्ही बिंदास या, तुम्हाला कुठलीही अडचण होणार नाहीये.
नाही.
वैभवनं बी अपडेट दिले, पण त्या अपडेटनुसार सगळं मी एक ठरवला की आपल्याला बकासूर लोक म्हणतात हॅट्रिक झालं, पण हॅट्रिक माझी झाली, आपल्या बकासूर हॅट्रिक केली, हे वचन पूर्ण करतो आणि आपल्या गोरगरीब बैलासाठी, बकासूरसाठी आणि आपल्या फॅनसाठी मी निघालो.
हा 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 निघाला. आता सकाळपासून किती अंतर तोडलेलं आहे तरी?
हे तर मला वाटतंय कराड ते सातारा एक पन्नास किलोमीटर अंतर आहे.
हा
आता हे नऊ बावीस किलोमीटर अंतर म्हणजे सातारा एक बहात्तर बहात्तर किलोमीटर मी अंतर तोडतोय एका दिवसात.
एका दिवसात.
म्हणजे आता मी थांबतोच, आजोबा कुठे थांबलोय म्हणजे लोकांनी थांबवलं.
हा हा मित्रांनो, आता आम्ही जरी आलो होतो, आम्ही गाडीत ह्यांना सांगून आलेलो नाही, आम्ही डायरेक्ट आलो. तर यांचं चालणं चालू आहे. आता अंधार पडत आलेला आहे, त्यांचं चालणं पण पडू नाही म्हणून आपण मुलाखत पण चालता चालताच घेतोय.
आज दुसरी मुलाखत म्हणलं, आज खरोखर म्हणलं तर मित्रांनो एवढं की आज ह्यांना देव मानलं जातं.
जरा पुढे या असं.
आज आपल्याला निसर्गाची नाळ म्हणलं तर देव मानलं जातात. आणि खरोखर ह्यांनी जेव्हा सुरुवात केली ह्यांनी मला चांगलं प्राधान्य, आमिर असं कर, आमिर ह्या व्हिडिओ बनव, आमिर असं कंटेंट टाक, ह्यांनी मला चांगलं दिलं.
हा
आज पहिलीच मुलाखत माझी चांगलं दादाने घेतली आणि ह्यांनीच लावून दिलं होतं त्यांना. खूप दादा दोघांचं बी
मला कुंभार म्हणून, वेदांत कुंभार म्हणून त्यांचा फोन आला होता. म्हटलं मी जरा बाहेर आहे, तू चांग भले जवळ आहे, त्यांना फोन कर आणि बोलवून घे मुलाखतीसाठी. मग असं सांगितलं आणि मग म्हटलं आता मला पण राहावं नाही म्हणून मी आता संध्याकाळी म्हटलं भेटायला जायचं.
बघा म्हणजे आज आज दादा आपली मुलाखत द्यायला मला एवढं वाटलं की ह्यांना मी कधी मी कधी ह्यांना विचार जा त्यांचे आपलं म्हणजे हे माझं देव आहे.
हा हो
आल्यावर मी यांच्या पाया का पडलो, ह्यांनी मला चांगलं शिकवलंय, आमिर असं कर किंवा मला लिहायला येत नाही, माझा थोडंफार आकडा चोकडवतो.
नाही, आपण पहिल्यापासूनच सर्वांना धरून चाललेलो आहे. बैलगाडी क्षेत्र हे आपलं क्षेत्र आहे, प्रत्येक बैल हा आपला आहे म्हणून आपण चालतोय. आणि तुम्ही आज बकासूरसाठी त्या ठिकाणी निघाला आहे, मला एक वेगळंच वाटलं आणि म्हणून मी तुमच्यापर्यंत आज मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. काय
आज आज लोक म्हणतात ह्यो फेमस होण्यासाठी करतोय किंवा व्हायरल आहे.
हा हा
चेंगड्या बोले तो एका रात्री फेमस झालाय, पण आपण एका रात्री फेमस व्हायचं नाही, आपल्याला फेमस व्हायचं नाही.
हा हा हा
फक्त आपल्या माणसाचं प्रेम पाहिजे, आपल्या त्या नंदीचा आपल्याला आशीर्वाद पाहिजे.
हा
खरोखर त्या नंदीनं मोहिलच्या त्यांनी मला सगळ्या नंदीचा आशीर्वाद लागलाय, म्हणून मला अजिबात कुठल्या गोष्टीचा त्रास झालेला नाही.
मित्रांनो बघू शकताय, पायात चप्पल नाही, गळ्यामध्ये भगवा फड्या आणि हा अमीर डांगे निघालेला आहे बकासूरच्या गोट्यावर. बैलगाडी शर्यतीची पंढरी आणि आपला विठुराया आपण म्हणतो बकासूरला, आणि बकासूरच्या गोट्यावरती जाण्यासाठी अशा पद्धतीने निघालेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हायवे बघू शकताय तुम्ही, बरजाव असा हायवे वाहतोय आणि या हायवेच्या कडेनं आज मुळशी तालुक्यातील सुसगाव या ठिकाणी जाणार आहेत. साधारणतः तीन दिवस तरी जाण्यासाठी लागतील.
अं, वाटेमध्ये कुणी जी लोक आपली भेटतील बैलगाडी क्षेत्रातील, तुम्ही त्यांना मदत करा. मदत म्हणजे काय, तुम्ही जेवणाचं किंवा थोडस राहायचं कुठं म्हटलं तर अशा पद्धतीनं सोय करा. अं, खरंच अं, तुम्ही एक चांगलं काम करताय की पब्लिसिटी एक वेगळी गोष्ट आहे, बोललेला शब्द करून दाखवणं हे सगळ्यात मोठं आहे. बला बकासूर हिंद केसरी आता तिसऱ्या वेळेस नाही झाला. बकासूर सारखा बैल अख्ख्या महाराष्ट्रात होऊ शकत नाही, त्याच्यासारखा बैल बी नाही आणि इथून पुढे घडणार बी नाही. परंतु बोललेला शब्द पूर्ण करायचा म्हणून आमिर डांगे निघालेले आहेत. लोकांना काय आव्हान करताल शर्यत क्षेत्रासाठी थोडं?
क्षेत्र क्षेत्रामध्ये जे गरीब नंदी आहेत, एक मी वादन देईन की गरीब जे नंदी आहेत त्यांना पहिरं भेटत नाहीत, त्यांना प्रत्येकाने उंचावर आणलं पाहिजे.
हा,
तेव्हा आजकाल पुढे पिढी वाढत जाणं आपल्या बै- बैलगाडी क्षेत्राला चांगलं. तेव्हा बैलगाडी संघटना निघल्या तेव्हापासून अनेक निर्णय बदल अनेक बैलगाडी मालकांना चांगला निर्णय भेटायला लागलाय. जेव्हा पवनदादा असेल, माझे समालोचक किरण बेसे, नंतर रणजित सर, महाराष्ट्राचं किंग म्हणलं तर सुनील मोरे, विकास सर, म्हणजे सगळं समालोचक म्हणजे सगळे मिळून काम करतात. प्रत्येक बैलाचं नाव घेत असतात, त्यांनी आपलं नाव पुकारत आपल्या मनात शांत वाटतं की आपलं नाव पुकारतात, कारण आपण चांगलं काम करतोय. मला समालोचकने प्रत्येक वेळेस चांगलं सांगितलं की आम्ही तू असं काम कर, असं काम कर, मी तसं करते का. मला कोणीही वाईट बोलत नाहीये किंवा मैदानात कोणी मला माग सर म्हणत नाहीये, एवढा ह्यांचा माझा आशीर्वाद आहे.
नक्कीच मित्रांनो, आपण अ, त्यांच्या अ, वारीमध्ये आपण अडथळा आणायला नको. अ, जास्त काही सांगायची गरज नाही. त्यांचं इंस्टाग्रामला पेज आहे, युट्यूबला सुद्धा चॅनेल आहे. थोडस नाव सांगा आणि जास्त संख्येने त्यांना फॉलो करा. माणूस करत असतो, तुम्ही चांगल्याला काही नाही म्हणजे पोपट पंची करून एका रात्रीत तुम्ही अ, मोठं करत असताय, परंतु बऱ्याच दिवसाचा चॅनेल आहे. बऱ्याच दिवस बैलगाडी क्षेत्रात असं आहे की त्या मैदानात यायला लागतं, अनेक ठिकाणं जायला लागतं, दोन पैसे जातात, परंतु बैलगाडी क्षेत्रात काही जास्त पैसे मिळत नाही. आज माझा एवढा मोठा पाच लाखाच्या वर फॅन फॉलोअर झालाय, परंतु वीस तीस हजार रुपये महिन्याला मला सुद्धा मिळत नाहीत. असं सांगायचं तुम्हाला की तुम्ही त्यांच्या पेजला फॉलो करा, युट्यूबला त्यांच्या सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि तुमचा प्रवास नक्की सुखाचा हो. आणि अं, बकासूरला भेटल्यानंतर एक वेगळा तुमच्या मनामध्ये आनंद असणार आहे. पायात चप्पल नाही मित्रांनो, थोडी काळजी बी घ्या जाताना. अंधार पडलं की कुठेतरी थांबा आणि दिवस सकाळी चालू झाला की प्रवास चालू करा.
आज दादांनी मला माहिती नव्हतं दादा मला मध्ये भेटायला. खूप दादा सपोर्ट करा बरं का मित्रांनो, जसं तुम्ही मला सपोर्ट, पण दादाचा लवकर दहा लाख सबस्क्राईब झालं पाहिजे बरं का. इंस्टाला बी बराबर झालं, इंस्टाला आहेत पण इंस्टाला अजून डबल झालं पाहिजे, का तर असे देव माणसं भेटायला खूप नशीब लागतं. मला माहिती नव्हतं, मी अचानक मला काय जमा झालं की कुठलं नेमकं कोण आले, पण जेव्हा दादा आला की मी त्यांच्या मला खरोखर रडू आलेले मित्रांनो. अचानक म्हणजे हे शिक घडून आज लोकांनी साथ दिला. असंच करा, गोरगरिबांनी सपोर्ट करा. मी बी यात्रेत काम करत असतो, मी बी फुकर फुगर असतात, पोंग बिंगर असतात, मी बसून विकत असतो. मी काय मोठ्या घरातला नाहीये, पण तुमच्या आशीर्वाद मी खूप मोठा आहे. मला असाच सहकार्य करा. दादाच पहिलं सहकार्य करा. दादा मला भेटले, दादा तुमचं खूप, मी तुमचा अजून पाया पडतो.
ना ना पाया पड.
नका, पाया नका पडू.
मी तुमच्या पाया पडतो. आता शेवटी तुम्हाला विठ्ठलाच्या रूपात भेटला आणि तुमची माझी मुलाखत घेतली.
नाही, असू द्या. कसं असतं बघा, वारीमध्ये माऊली एकामेकाच्या पाया पडूनच माणसं मोठी झालेली असते ती, आणि माणसात देव बघणं ही फार मोठी गोष्ट आहे. नक्कीच तुमचा प्रवास सुखाचा हो, मी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, रस्त्यामध्ये येणाऱ्या अ, दादाला सपोर्ट करा, अ, भेटत चला, एक जोश येतो, ऊर्जा येते आणि एक आगळं वेगळंच अ, दादांना गोष्ट घडवली. धन्यवाद दादा.
धन्यवाद, तुमचा सपोर्ट मला बाकी काही नको. धन्यवाद.
जवळच आता आणेवाडी टोक, आता आपण लिंब फाट्याच्या आसपास मुलाखत घेतलेली आहे. आ, आणेवाडी टोल नाका चार पाच किलोमीटर वरती राहिला आहे. त्या ठिकाणी ते अ, संध्याकाळी अ, अ, म्हणजे राहणार आहेत.
हा, त्याचा टोल नाक्या मुक्काम करा. कसं नियोजन होतं बघूया, कसं सहकार्य होतं बघूया.
शंभर टक्के होणार आहे तुम्हाला.
तर आपण सहकार्य बेवान करा, पोरं भरपूर सहकार्य करतात.
मी मी सुद्धा फोन करून सांगतो, काय अडचण नाही. टोल नाक्यावरती तुम्ही.
चालतंय, ओके दादा. दादा धन्यवाद माझी मुलाखत घेतल्यावर. मी तुम्हाला आयुष्यभर आणि तर डोळे तुम्हाला माहित आहे आपला स्वभाव कसा आहे. मी कधी कोणाला मागं सर म्हणून नाही. जेवढी माझी लोकांची माझी भावागत आहेत, मी कोणा सगळी जी बैल ती आपली बैल म्हणून काम करतो. दादा शुभेच्छा द्या आणि मी तुमचा प्रवास माझा सुखी होऊन द्या. धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, त्यांच्या बरोबर थोडासा अं, त्यांचा मित्र पण आहे, कसा एखादा साथ देणारा असतो. आता दादांना तर दाखवलं, परंतु अं, कायम सहाय्यक पाठीमाग गाडी गाडी कशासाठी तर तसा बाबा कंटाळा आला काय आला, बसलो थोडस, थोडासा विसावा घेतला, पावसाचा दिवस आहे त्यासाठी गाडी. आणि दादांना त्यांच्या बरोबर काय नाव आहे तुमचं? हा? विनायक माने म्हणून त्यांच्या बरोबर त्यांना साथ दिली, यांचं सुद्धा मी धन्यवाद करतो. आणि निसर्ग या चॅनेल तर्फे मी यांना परत एकदा धन्यवाद. बकासुरला देव मानता तर हे कुठे निघाल्यात? देवाकडे निघाल्यात म्हणले हो, वारीच चालू आहे. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. जाऊ द्या, तुमचा प्रवास चालू राहू द्या.
आज विनोना विनोना मोठं मन गेलं. विनोला भरपूर काम होते. माझा भाऊच आहे, माझे सगळे मित्र आहेत, अक्षय आहे, परिचय आहे, सगळे विश्वजी आहे, सगळे माझे मित्र आहे, बबुल आहे, सगळे मित्र माझे माझे जीव सोडून मला प्रेम करतात.
हा.
आणि खरोखर त्या इस्लामपूरच्या मावशी बी आहेत, त्यांनी मी मला सपोर्ट करतात. त्या माझ्या आईवानी आहेत, त्यांनी मला खूप सपोर्ट करतात. आमच्या घरातले सगळे सपोर्ट करतात. मला आता महाराष्ट्रात असं ओळखायला लागलंय, महाराष्ट्रात मला सपोर्ट नाही की तुमच्यामुळे. कारण तुम्ही मला आज मुलाखत घेतली, आता तुमचा मनापासून धन्यवाद. तुम्ही मला विठ्ठलच्या रूपात भेटला, मी तुम्हाला आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. चांगलं गावाने पहिली मुलाखत घेतली, तुम्ही दुसरी मुलाखत घेतली, तेव्हा असं ठरला मोठे घर आपल्या आपल्या भावाने.
चला, नक्कीच थोडस आपण चालू आणि त्यांना मार्गस्थ करूया.
त्याला
मित्रांनो, गाडी महाराष्ट्र यांच्या बरोबर खऱ्या अर्थानं चालत गेलो असतो, परंतु मला उद्या पंढरपूरला बंदोबस्त आहे.
नाही नाही तुम्ही एवढंच चालला ही माझी वारी झाली म्हणून मी समजेन. तुम्ही चार पावलं चालला तरी माझी वारी म्हणून समजेन. मला खूप बरं वाटतं की आता माझ्या पायात सगळी दुखापत जी जरा खडखड होतं ते सगळं गेलेलं आहे. मी हे करेल.
आता उद्या मला बंदोबस्त आहे, दोन मध्ये वारीला जाणार आहे आणि बरडपर्यंत आम्हाला सहा दिवस ती आमची पायीच वारी असणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथं पोहोचता तर आम्ही तिथं पंढरीच्या वारीत पोहोचणार आहे.
आणि मित्रांनो बघा, आज उद्या जाणार होते पण मला आदल्या दिवशीच भेटलं.
नक्कीच.
माझं नशीब बघा किती चांगलं आहे. म्हणजे देव आदल्या दिवशी भेटायला आलाय मला. देव मला आदल्या दिवशी भेटायला आलाय का तर उद्या ह्यांना तिकडे जायचं आणि मला इकडे जायचं आहे. मग दोन्ही वाटा एकच आहेत. तिकडे आपला विठ्ठल आणि इकडे आपला विठ्ठल आहे. काय दादा सांगते, शुभेच्छा. मी निघतो, तुम्ही व्यवस्थित घरी पोहोचा आणि मला कॉल करा. धन्यवाद.
धन्यवाद. चला.